कृपा परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आज चालू झालेलं साईकृपा वाचनालय आणि त्याचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं ते आपणा सर्वांचे आध्यात्मिक मार्गदर्शक गुरु परमादरणीय श्रद्धेय हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे, या गावच्या प्रथम नागरिक सरपंचताई, उपसरपंच, या संस्थेचे चेअरमन साहेब, उपाध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी, संचालक, मनशक्ती केंद्राचे आमचे शिंदे साहेब, डॉक्टर साहेब, अनेक मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे वार्ताहर आहेत, पत्रकार मित्र ताजने साहेब, आमचे पोरचटे साहेब, माझ्या समेत आलेला आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष फकीरभाई इनामदार, आमचे राजाभाऊ अण्णा, संजू शेठ, प्रकाश शेठ, मंडलिक सर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, वाचनालयाची सुरुवात आज या ठिकाणी झाली आणि ग्रंथालयाचं निरीक्षण आम्ही मंडळीने घाईघाईने केलं. जी पुस्तकं नजरेसमोरून गेली त्या पुस्तकांचं शीर्षक पाहिलं, लेखक पाहिले, त्याचे विषय असे जर महाराज पाहिले तर फार उच्च कोटीचे ही पुस्तकं आहेत. थिल्लर पद्धतीच्या कादंबऱ्या काहीतरी मग असं काहीच नाही. तुम्ही आता ज्याला आपण उच्च विचार आचार अशा पद्धतीने जे काही ज्याचं मांडलेलं आहे अशा पद्धतीचे ग्रंथ आपण मंडळीने या ठिकाणी गोळा केले. इतकंच नाही तर एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, स्पर्धात्मक परीक्षा असतील, त्या अनुषंगाने उपयुक्त असणारी पुस्तके आपण या ठिकाणी बऱ्यापैकी कलेक्शन केले. अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम ह्या ठिकाणी आहे. ज्याला वाचावंसं वाटतं त्याच्याकडं परिस्थिती नाही, पुस्तकं नाही, मोबाईल मात्र आहे. परंतु मोबाईलचं एक फायद्याबरोबर दोष असा आहे की मन आता इतकं चंचल झालं आहे आपलं की आपण कुठलीही गोष्ट कंटिन्यू मला वाटत नाही एक दोन तीन मिनटंसुद्धा पाहू शकतो. लगेच तो खालीवर करून आपण आपली रुची बदलत राहते, त्यामुळं आपलं मनसुद्धा मला वाटतं बरंचसं चंचल झाले. तसं एखादं पुस्तक जर आपण वाचायला घेतलं, चांगली कादंबरी वाचायला घेतली चांगल्या लेखकांची आणि त्याची गोडी लागली, उदाहरणार्थ जर मृत्युंजयसारखं पुस्तक जर आपण वाचायला घेतलं, पानिपतकर का पुस्तक वाचायला घेतलं तर संपल्याशिवाय आपल्याला ठेवूशी वाटत नाही.
तसं आपल्या मोबाईलच्या माध्यमातून नाही आहे. आपण पटापटा त्या ठिकाणी आपलं मन रुची बदलत असते. त्यामुळं खऱ्या अर्थाने वाचन हे फार गरजेचं आहे. मग एक ताई फार छान बोलल्या की त्यांची आवड निवड, त्यांचा संपर्क परिवार, म्हणजे खरोखर मला अपील झालं की आजच्या ह्या युगामध्ये सुद्धा अशी इतके अभ्यासू माणसं आहेत. आणि वसंतराव नेहमी आमचंच कौतुक तुम्ही करत आले की आम्ही आमचे मार्गदर्शक अमकं तमकं आम्हाला फार तुम्ही वर नेऊन ठेवलं, परंतु तुम्ही माझे बरेच संचालक आज बरोबर घेऊन आले की चला आपल्या पुढचं काम या ठिकाणी आहे आणि ते आपल्याला बघायचं आहे, म्हणून मुद्दा म्हणून तुमच्या संस्थेला भेट द्यायला माझे संचालक आलो आहे. तुमच्या डोक्यामध्ये ज्या नवनवीन आयडिया असतात त्या घेण्यासारख्या आहेत. तुमची प्रत्येक गोष्ट मी वास्तव कौतुक करत नाही, तुमची प्रत्येक गोष्ट, तुमच्या अगदी दीपावली भेटीची पिशवी असू द्या, तुमची ऑफिसची सजावट असू द्या, तुमच्या ऑफिसचं फर्निचर असू द्या, कोणतीही गोष्ट ही तुमची, तुमच्या स्टाफचे गणवेश असू द्या. मी आमच्या मंडलिक सरांनी मी सांगत असतो की सर तुम्ही त्यांच्याकडे जात जा, पहिलं आपल्याला काय घ्यायचं ना, आणि थोडं जरा त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या. बरोबर आहे सर? कारण जे काही तुम्ही करता हे कसं करता मग आम्हाला त्याचं एक कोडं पडलंय. त्यामुळे आता तुम्ही आम्हाला गुरु ठिकाणी मानायचं आता बंद करा, आता आम्हीच तुमचे गुरु म्हणून निवड करतो. कारण या ठिकाणी मोठं छोटं हा भाग नाही आहे, पण तुमच्या डोक्यात जे नवनवीन येतं ते खरोखर अतिशय कौतुकास्पद असं आहे. वाचनालय, वाचन, पुस्तकं याची जी गरज आहे, आता आपण पाहतो महाराज बोलणार आहेत, परंतु चार वेद असतील, सहा शास्त्र असतील, अठरा पुराण असतील, उपनिषद असतील, जे काही काव्य धार्मिक स्वरूपामध्ये झालं ते कुठंतरी पूर्वी भुर्जपत्रावर लिखलं लिहिलं गेलं. मला ते खरं वाटत नव्हतं ताजने साहेब, पण ज्या वेळेला मी माझ्या कैलास मानाच्या ट्रिपला हिमालयामध्ये गेलो, नंतरही अनेक वेळा फिरलो, त्यावेळेला ते झाड मी शोधायचा प्रयत्न केला. साधारण बारा हजार फूट उंचीच्या वरती भुर्जपत्र वृक्ष असतात आणि त्याच्या फांद्यांना खोडाला आलेली साल आहे, ती अशी आपण हळूहळू काढत गेलो की ती निघते पानासारखी आपल्या, आणि त्याच्यावर ते पूर्वीच्या ऋषीमुनींनी लेखन केलं आणि ते जतन केलं, म्हणून आपण आज ते जिवंत ठेवू शकलो. नंतरच्या काळामध्ये ते दुरापास्त झालं आणि म्हणून या कागदाचा शोध लागला आणि त्यानंतर बरेचसं आपलं नाही म्हटलं तरी प्रबोधन झालं. अगदी पहिलेचा विद्यार्थी जरी आपण त्याला टाकलं तरी कुठंतरी एक दोन अ आय हे छोटंसं तरी पुस्तक आहे, पाटी आहे.
त्यामुळं ले वाचनाचं महत्त्व, पुस्तकाचं महत्त्व काही वेगळं सांगायची गरज नाही. जर्मन कवी गटे जे होते ते भारतामध्ये आले, त्याने आपले शाकुंतल, मेघदूत ही काव्य वाचली आणि तो मनुष्य अक्षरशः वेडा झाला. ती पुस्तकं तो बरोबर घेऊन गेला जर्मनीमध्ये आणि अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचायला लागला. लोकांना वाटलं याला झालं काय, का जगामध्ये इतकं उच्च कोटीचं साहित्य भारतामध्ये आहे हे जर्मन लोकांनी ज्यावेळेला ते अनुभवलं. आजही भारतामध्ये जे दुरापास्त झालेले लेखन आहे, पुस्तकं आहेत, आपल्याला जर्मनीमध्ये शोधावं लागतं बाबा जाऊन. त्या लोकांनी इतकं आपलं साहित्य तिथं नेऊन ठेवलं आहे पुस्तकाच्या रूपाने. किंवा आपली मॅक्झिम गॉर्की असतील, टॉलस्टॉय, ही जी मंडळी आहेत रशियन वगैरे, आई ही कादंबरी मदर ही जगप्रसिद्ध झाली. ही पुस्तकामुळं आपण सगळे वाचू शकलो. कशी आपण वाचू शकत नव्हतो ना. परंतु आज असं झालं आहे की नाही म्हटलं तरी वाचनाची संस्कृती थोडी थोडी लोप पाहायला चालली. मी तर माझ्या ऑफिसचं उदाहरण देईन, माझ्याकडे सात आठ पेपर येतात साहेब. मी पाहतो ते, मी जोपर्यंत ऑफिसमध्ये जात जात पाहतो ते पुस्तक कोणी उचकलेले नसतात पेपरसुद्धा. अक्षरशः मी पाहतो माझा स्टाफसुद्धा कधी पेपर वाचत नाही. बरं ठीक आहे, त्यांना वेळ नाही, त्यांना दुपारी तासभर आहे थोडीफार, परंतु ती आवडसुद्धा दिवसेंदिवस कमी कमी होत चालली. नाही म्हटलं तरी आपल्या मेंदूचा तो कोपरा स्मृतीचा असेल, वाचनाचा, चिंतनाचा, तो त्या ठिकाणी कमी झाला असं मला या ठिकाणी वाटतं. त्यामुळं आपण निश्चितच आपली जी काही पाठीमागली पिढी आहे, आपल्या घरातले लहान लहान बालकं आहेत, आपले नातवंड असतील, मुलं असतील, शेजारपाजारचे असतील, तर आपण त्यांना खरोखर लहान मुलं असतील त्यांना लहान मुलांचं आपण साहित्य दिलं पाहिजे वाचायला. श्यामच्या आईसारखी कादंबरी हो, ती ज्या वेळेला तो मुलगा लहानपणीच वाचल त्यावेळेला त्याचं मन द्रवित होईल हो की काय माझे आई वडील कसं आहे हे प्रेम जगामध्ये निखळ, हे वाचल्याशिवाय कळत नाही. आणि वाचनानंतर जे आपल्या मेंदूमध्ये त्याची प्रतिक्रिया उमटते ती एक वेगळीच आहे, ते अशा ठिकाणी जाऊन बसतं. आजही तरी आपण इथं सगळे बसलेले मंडळी आहेत वसंतराव, आपण आपलं बालपण आठवा, आपली पहिली आठवा, दुसरी आठवा, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आठवा, पुस्तकं तर पुस्तकं आपल्या डोळ्यापुढे येतात की कोणती धडा, कविता वगैरे, मग इतकं आपल्या त्या डोक्यामध्ये फिट बसलंय. किती आपण मोबाईलवर बघा, मला सांगा हो, काल परवा पाहिलेलं आज आठवतंय का आपल्याला? कारण त्यात नवीन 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 भर पडत चालते आणि मांड पा पाठीमागला आपोआपच विसरत जातं. त्यामुळं वाचन संस्कृतीबद्दल आपण जे काही ह्या ठिकाणी वाचनालय चालू केलं वसंतराव, अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. त्यामुळं दरवर्षी आम्ही तुम्ही या ठिकाणी जर तुमचे तेवढे वाचक वाढले तर दरवर्षी आम्ही तुम्हाला या कामी मदत निश्चित करूया हे आश्वासन देतो तुम्हाला. आणि.